सौगात ए मोदी हे नाव पाहिलं तर सध्या भारतीय राजकारणात चर्चेचा विषय बनले. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने गेल्या काही वर्षात देशभरात अनेक विकास प्रकल्प, कल्याणकारी योजना आणि सामाजिक उपक्रमांना सौगात असं नाव देऊन जनतेसमोर मांडलेलं. परंतु या सौगातींच्या मागील राजकीय दृष्टिकोन आणि त्यांचा निवडणूक रणनीतींशी असलेला संबंध यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार वादविवाद हा सध्या सुरू आहे. दरम्यान मोदी की सौगात नेमकं आहे काय आणि त्यामागील राजकीय हेतू काय असू शकतो, तर हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर सौगात ए मोदी हा शब्दप्रयोग प्रामुख्याने पंतप्रधान मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांनी विविध विकास प्रकल्पांच्या उद्घाटनासाठी आणि लोककल्याणकारी योजनांच्या घोषणेसाठी हा वापरलेला आहे. तर मागील काही महिन्यांतच दिल्ली मेरठ रॅपिड रेल्वे, राजस्थानमधील PKC ERCP प्रकल्प, आसाममधील युरिया संकुल आणि अमृत भारत स्टेशन योजना यांसारख्या अनेक मोठ्या प्रकल्पांना सौगात म्हणून सादर करण्यात आलेलं. तर याशिवाय गरीब आणि अल्पसंख्याकांसाठी ईद किटसारखे उपक्रमसुद्धा या संकल्पनेचा भाग बनलेले. तर सत्ताधारी भाजपाच्या मते या सौगाती म्हणजे देशाच्या प्रगतीसाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी सरकारची बांधिलकी दर्शवणारे ठोस पावले. पंतप्रधान मोदी स्वतः अनेकदा म्हणतात की ही सौगात देशाच्या भविष्यासाठी, व्यक्ती किंवा पक्षासाठी नाही. परंतु विरोधक या सौगातींना निवडणूक जुमला आणि जनतेची दिशाभूल म्हणून टीका करतात. पण मग अशात यामागील राजकीय रणनीतीचा भाग पाहिला तर राजकीय विश्लेषकांच्या मते सौगात ए मोदी ही संकल्पना केवळ विकासापुरती मर्यादित नसून त्यामागे एक सूक्ष्म राजकीय रणनीतीसुद्धा आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतरून आणि आगामी राज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपाला आपली लोकप्रियता आणि जनसंपर्क हा कायम ठेवायचा आहे. उदाहरणार्थ, नुकत्याच जाहीर झालेल्या सौगात ए मोदी या उपक्रमात 32 लाख मुस्लिम कुटुंबांना ईद किट वाटण्याची योजना आहे. तर हा उपक्रम पक्षनिधीतून राबवला जात असला तरी यामागे अल्पसंख्याक मतांचं ध्रुवीकरण आणि विरोधकांचा भाजप अल्पसंख्याक विरोधी हा नेरेटिव्ह कमकुवत करण्याचा हेतू असल्याचं मानलं जातंय. दरम्यान काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी या संदर्भात टीका करताना म्हटलंय, सौगात ए मोदी म्हणजे निवडणुकीपूर्वीचे लॉलीपॉप आहेत. ज्या प्रकल्पांचे उद्घाटन हे होतात ते अनेक वर्षांपासून प्रलंबित होते. आता त्यांना सौगात म्हणून सादर करून जनतेची मते मिळवण्याचा प्रयत्न होतोय. तसंच तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी यांनी सुद्धा हा प्रचाराचा स्टंट असल्याचा आरोप केलाय. तर दुसरीकडे सौगात ए मोदीच्या समर्थकांचं म्हणणं आहे की या योजनांमुळे देशात खऱ्या अर्थाने बदल घडतात. दिल्ली मेरठ रॅपिड रेल्वेसारख्या प्रकल्पांनी शहरी गतिशीलता ही सुधारलेली आहे. तर ग्रामीण भागातील रस्ते आणि सिंचन प्रकल्पांनी शेतकऱ्यांचे जीवनमान हे उंचावलेले आहे. भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी एका सभेत म्हटलेलं, की आम्ही सौगाती देतो, तर विरोधक फक्त आश्वासने देतात, जनतेला फरक कळतो. मात्र यात विरोधकांचा आक्षेप आहे की या सौगातींची घोषणा आणि उद्घाटने निवडणूक काळातच का होतात? उदाहरणार्थ, डिसेंबर 2024मध्ये राजस्थानला 46,400 कोटींच्या प्रकल्पांची सौगात देण्यात आली, जेव्हा राज्यात विधानसभा निवडणुकीची तयारी ही जोरात सुरू होती. यावरून या सौगातींचा निवडणूक प्रचाराशी थेट संबंध असल्याचा दावा हा केला जातोय. तर सामान्य जनतेबद्दल बोललो तर सामान्य जनतेमध्ये सौगात ए मोदीबद्दल संमिश्र भावना ह्या दिसून येतात. काहींना योजनांमुळे प्रत्यक्ष फायदा झाल्याचं हे जाणवतं, तर काहींना हा प्रचाराचा भाग वाटतो. दिल्लीतील एका रिक्षाचालकाने सांगितलं, रॅपिड रेल्वेमुळे माझ्या गावाला जाणं सोपं झालं, पण हे सगळे निवडणुकीसाठीच आहे का हे कळत नाही. दुसरीकडे राजस्थानमधील एका शेतकऱ्याने म्हटलं, सिंचन प्रकल्पामुळे आमच्या शेतीला फायदा झाला, पण हे आधी का झालं नाही? दरम्यान सौगात ए मोदी ही संकल्पना विकास आणि राजकारण यांच्या संगमावर उभी आहे. एकीकडे ती देशाच्या प्रगतीसाठी सरकारच्या प्रयत्नांचे प्रतिबिंब आहे, तर दुसरीकडे निवडणूक रणनीतीचा एक महत्त्वाचा भाग म्हणून तिच्याकडे पाहिले जाते. आता या सौगातींचा खरा प्रभाव काय असेल, येणारा काळ आणि जनतेचं कौल हे ठरवेलच. दरम्यान तुमच्यावर काय मत आहे? तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.